मराठा समाजाचे सर्वेसर्वा मनोज जरांगे पाटील यांचा कोणत्याही उमेदवाराला पाठिंबा नाही, त्यांचा निषेध करीत असल्याचा खास संभाजीनगर येथून आलेले मनोज जरांगे पाटील यांचे खंदे समर्थक विजय काकडे पाटील यांनी नाशिक येथे तातडीची पत्रकार परिषद घेऊन खुलासा केला. दिनांक 16 रोजी सकाळी मराठा समाजाच्या नावाने पत्रकार परिषद आयोजित करून नाशिक लोकसभा मतदारसंघातील महाविकास आघाडीचे उमेदवार राजाभाऊ वाजे, दिंडोरी लोकसभा मतदारसंघातील उमेदवार भास्कर भगरे यांनी काही समाज बांधवांनी पाठिंबा जाहीर केला. समाज बांधवांना जरांगे पाटील ओळखत नसून त्यांनी जरांगे पाटील यांना बदनाम करण्यासाठी सुपारी असल्याचा संशय विजय काकड यांनी व्यक्त केला आहे. मुंबई आग्रा महामार्गावरील हॉटेल सूर्या येथे पत्रकार परिषदेचे आयोजन करण्यात आले होते. त्याकरिता संभाजीनगर येथून विजय काकड व गणेश उगले पाटील, नाशिकचे विलास पांगारकर, अमित जाधव, संदीप लवडे, विलास जाधव यावेळी उपस्थित होते.
आज जे काही न्यूज चॅनलला मनोज जरांगे पाटील यांचा पाठिंबा वैयक्तिक काही लोकांनी जाहीर केला आणि कुठल्याही बैठक किंवा काही मनोज जरांगे पाटलांसंग झालेली नव्हती. तुमच्यामार्फत ज्या बातम्या बाहेर आल्या त्याचे फोन आल्यानंतर आम्ही मनोज पाटील जरांगे यांना फोन करून विचारलं का आपण कोणाला पाठिंबा दिला आहेत का? त्यांनी माहिती दिली का आम्ही कोणालाही पाठिंबा दिलेला नाही. आणि तशी माहिती आत्ता आपण स्पीकर फोनवर सुद्धा मनोज भाऊ जरांगे यांनी स्वतः बोललेले आहेत का आम्ही कोणालाही पाठिंबा दिलेला नाही. ज्या लोकांनी पत्रकार परिषद घेतली त्यांचे फोटोसुद्धा आम्हाला टाका, आम्ही आमच्या ओळखीचे ते लोक आहेत का नाही ते सुद्धा माहिती नाही, पण तुम्ही खुलासा करून द्या असे त्यांनी आम्हाला सांगितल्यानंतर आमचे मराठा क्रांती मोर्चाचे समन्वयक आणि मनोज जरांगे यांचे समर्थक संभाजीनगर इथून इथं आलेले आहेत, त्यांनीही हा खुलासा आपल्या पुढे केलेला आहे. आणि मी सुद्धा मनोज जरांगे पाटील यांचा समर्थक आज नव्हे तर कैक वर्षापासून मी त्यांचा समर्थक आहे. आम्ही सुद्धा हे जाहीर करतो का मराठा समाजाला काही लोक संभ्रमित करत आहेत, काही पक्षाच्या सुपाऱ्या घेऊन या लोकांनी जो पाठिंबा जाहीर केलेला आहे तो चुकीचा आहे आणि असं कोणीही करू नये. ज्यांनी कोणी ही पत्रकार परिषद घेतली असेल त्यांनी मनोज भाऊ जरांगे यांचा आदेश घ्यावं आणि खुलासा करावं का आम्ही आदेश घेतलेला नव्हता आणि आमची कोण चूक झालेली आहे, अशा गोष्टी त्यांनी हा विषय केलाच पाहिजे, अन्यथा मराठा समाज त्यांना माफ करणार नाही. या निमित्ताने मी एवढंच सांगतो.
आज सकाळी मराठा समाजासाठी नाशिक जिल्ह्यामध्ये काम करणारे आमचे विलासभाऊ पांगरकर यांचा फोन आला की चुकीच्या पद्धतीने कोणीतरी मनोज जरांगे पाटील यांचा महाविकास आघाडीला पाठिंबा आहे अशा पत्रकार परिषद आणि काही क्लिप व्हायरल केलेले आहे. त्या अनुषंगाने आम्ही मनोज भाऊला विचारल्यानंतर त्यांनी सांगितलं आपला कोणालाही पाठिंबा नाही. नंतर आम्ही छत्रपती संभाजीनगरमधून इथं नाशिकमध्ये आल्यानंतर इथं पत्रकार परिषद म्हणजे तुमच्या माध्यमातून आम्हाला हा खुलासा करायला सांगितला होता की आघाडी असो की सत्ताधारी म्हणजे महायुती असो, अशा कोणत्याही पक्षाला आपला मनोज जरांगे पाटील यांचा पाठिंबा नसून जे कोणी काही याच्यामध्ये दलाली करून ज्या काही समाजाची दिशाभूल करत आहे अशा लोकांना समाजाने ओळखावं आणि त्यांचा जे चुकीच्या पद्धतीने ज्यांनी जे जाहीर केलेला पाठिंबा आहे त्यांनी तो मागे घ्यावा आणि समाजाची आणि मनोज जरांगे पाटलाची माफी मागावी, एवढंच या निमित्ताने तुम्हाला सांगू इच्छितो.
मी मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील यांचे समर्थक विजय काकडे पाटील, छत्रपती संभाजीनगरहून विजय काकडे पाटील,
काकडे पाटील.
संभाजीनगरहून या ठिकाणी आलेलो आहोत.
समन्वय.
हा, माननीय मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील यांनी कुठल्याही महायुती असेल किंवा महाआघाडी असेल यांना कुठल्याही प्रकारचा पाठिंबा दिलेला नाही. बार बार सभा घेतलेल्या आहेत, पत्रकार परिषद घेतलेल्या आहेत, त्या ठिकाणी मेळावे घेतलेले आहेत आणि त्या ठिकाणी त्यांनी स्पष्ट भूमिका ठेवलेली आहे की महाराष्ट्रामध्ये कुठल्याही उमेदवाराला आमचा अधिकृत पाठिंबा नाही. हे वारंवार सांगितल्यानंतर सुद्धा नाशिकमध्ये जो काही सकाळी प्रकार घडलेला आहे त्याचा आम्ही निषेध करतो. सर्वप्रथम कुठलाही मराठा क्रांती मोर्चाचा, सकल मराठा समाजाचा, कुठल्याही आघाडीच्या आणि महायुतीच्या उमेदवाराला कुठलाही पाठिंबा नाहीये आणि म्हणून हे सांगण्यासाठी आम्ही या ठिकाणी आलो आहोत. तुमचे सर्व पत्रकार बांधवाचे मनापासून आम्ही या ठिकाणी आभार मानतो आणि सांगायचं तात्पर्य का माननीय मनोज दादा जरांगे पाटील यांना जो काही लोक बदनाम करण्याचा प्रयत्न करत आहेत त्यांचा मी निषेध करतो समाजाच्या वतीनं. आणि इथून पुढे सुद्धा आमचा कोणालाही पाठिंबा नाही. पाठिंबा जर द्यायचा असेल तर तो मनोज दादा जरांगे पाटील ते पत्रकार परिषद घेतील, त्या ठिकाणी ते घोषित करतील. पण आज या लोकसभेच्या इलेक्शनमध्ये आमचा पाठिंबा कोणालाच नाही, आम्ही स्पष्ट सांगितलेलं आहे.
Jagar Maharashtra News साठी अविनाश शिरसाट.